नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आपली आता जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात 35 एकरात शासन मान्यता, सर्वात मोठी, सर्वात जुनी आणि रोपं घेतल्यानंतर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी अशी आपली ही महाराष्ट्रातली एकमेव नर्सरी आहे. आणि आज आपण हा जो व्हिडिओ बनवत आहोत तो आपला केशर आंबा आहे, 3 वर्षाचा. बघू शकतो आपण 13-13 बॅगमध्ये, म्हणजे 10 ते 12 किलोच्या बॅगमध्ये बघू शकतो. आता ही अशी झाडं आहेत. आता रोपाची उंची म्हटली तर 5 फुटाच्या वरती उंची आहे आणि वय म्हटलं तर 3 वर्ष आहे. आता आपल्याकडे केशर आंबा 1.5 वर्ष, 2.5 वर्ष, 3 3.5 वर्ष, तसंच लास्ट आपल्याकडं 5-5.5 वर्षापर्यंत म्हटली तरी झाडं अवेलेबल असतात. आणि सर्व प्रकारचे आपल्याकडं फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स उपलब्ध आहेत. आणि शासन मान्यता नर्सरी असल्यामुळं आपल्याला अनुदानला बिल मिळतं आहे, म्हणजे भाऊसाहेब फोंडकर, नानासाहेब देशमुख, पोकरा योजना इत्यादी ज्या विविध योजना आहेत त्यासाठी आपलं बिल चालतं आहे. आता शेतकऱ्यांनी कोणत्याही रोपांसाठी इन्क्वायरी करायची असेल तर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय. तसंच नर्सरी व्हिजिटला येऊ शकता, अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. आणि येणं जर शक्य नसेल तर दिलेल्या नंबरवर फोन करून तुम्ही ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकताय. ऑनलाईन बुकिंग केल्यानंतर कमीत कमी 2 दिवसामध्ये, जास्तीत जास्त 4 ते 5 दिवसामध्ये आपल्याला रोपं घरपोच येतात. कारण आता सीझन चालू आहे. आता हे ऑगस्टमध्ये आपण बघतोय व्हिडिओ, ऑगस्ट 2024. आणि असंच आपलं दरवर्षी काम चालू असतं आहे. सीझनमध्ये आपल्याला 2 ते 4 दिवसामध्ये, ऑफ सीझनमध्ये 4 ते 8 दिवसामध्ये रोपं आपल्याला ही घरपोच येत असतात. आणि सर्व खात्रीशीर रोपं, फ्री सल्ला मार्गदर्शन, शासन मान्यता नसले असल्यामुळे अनुदानला बिल. आता केशर आंबा झाला, त्याचबरोबर आपल्याकडं व्हरायटीमध्ये इतर व्हरायटी असतात, त्यामध्ये हापूस, तोतापुरी, दशेरी, लंगडा, बारमाशी, मल्लिका, पायरी असेल, त्यानंतर विविध ज्या B33 वगैरे, मियाझाकी, नागालँड, येल्लो थाय आंबा, म्हणजे अशा विविध जाती. आता आंबामध्ये म्हटलं तर जवळजवळ 1000-1200 जाती आहेत. त्यामधल्या ज्या सिलेक्टेड ज्या 25-30 जाती असतात त्या आपल्याकडं अवेलेबल असतात. आणि बघू शकतो आता हे अशा पद्धतीनं आता आपलं हे प्लॉट आहे आंब्याचा. आता हे केशर आंबा झाला आणि बाकीच्या जाती पण आपण आता इकडे बघतोय. आता काय स्पेसिफिक प्रत्येक जातीबद्दल बोलणं शक्य नाही. शेतकऱ्यांनी बघितल्यानंतर लक्षात येते, नर्सरीवाल्यावर लक्षात येते किंवा कोणती जात पाहिजे ती सांगितल्यानंतर आपल्याला त्या जाती उपलब्ध करून देता येतात. बघू शकतो आपल्याकडे आता इकडं तैवान पिंक पेरू पण आहे. अशा पद्धतीने ह्या प्लॉटवर आता ऑल महाराष्ट्रात आपण रोपं दिली आहेत, तसेच महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा आपली रोपं जात असतात. तर आता अशा पद्धतीने आता हे बघू शकतो आपण. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.